नमस्कार मित्रांनो, आता ज्या पहिल्या तीस फेऱ्या होत्या त्या आता झालेल्या आहेत आणि आता आपण थोड्याच वेळेस सेमीफायनल पण सुरू होणार आहे आता.
त्यांना समोर
आणि जर तुम्हाला ह्याच्या आधीचे ज्या तीस फेऱ्या होत्या त्या पाहायच्या असतील तर तुम्ही आमच्या चॅनलवर लाईव्ह बघू शकता.
या ठिकाणी अशोकराव कदम, जिल्हा परिषद विरोधी पक्षनेते, राष्ट्रवादी काँग्रेस, मी त्यांना विनंती करतोय त्यांचा सन्मान श्रीराम गायकवाड यांनी करायचा आहे.
इकडं सोय करा एका माईकची.
अशोकराव कदम यांचा सन्मान आदरणीय श्रीराम गायकवाड यांच्या शुभहस्ते होतोय. मी विनंती करतोय.
करा गाड्या सुट्टी.
सेमी
हॅलो हॅलो हॅलो.
आले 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 आले.
अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला निर्वाल वर्चस्व पटकावला. वरच्या आता खेळते जाईल त्या मैदानात गुलालासाठी पात्र ठरतोय.
धूळ बघा धूळ.
असा शाळेची झिरो बत्तीस लांब लचक उसाचं खांद. अहो सहा गाड्या होत्या, पाच बोट कावर करताय बिनकामाची. दोन सुद्धा आणि दोन मध्ये सुद्धा सहा गाड्या आणि सहा गाड्यांचा रणसंग्राम आहे.
सेमी फायनल टू आले आले, धूळ आवडतोय.
धुरा उडतोय परंतु नसीब कुणाच्या नशिबात आहे गुलाल, कारण गुलाला साथ असा मिळत नाही, त्याला नशिबाची सुद्धा साथ लागते. शेवटच्या क्षणी कोण बाजी मारतोय आणि शेवटच्या क्षणी बाजी मारली. कुठे दोन वरती गाड्या आहे शिवगंगा क्रीडा मंडळ देवळाली तुषार
कोण झाला?
राजेश दादा सावंत यांच्यावर या ठिकाणी पतंग आणि सर्जाची मगाशी सुंदर अशी गाडी पळवली अक्कुने, त्याबद्दल या ठिकाणी अक्कू ड्रायव्हरला एक तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी पाले या गाडीचा एक नंबरला उजवेल गाडी मालकाचा, त्यावरती बसलेला चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सेमी फायनल टू संपलेली आहे.
सुंदर असा जोड फायनलसाठी या मैदानातला तीन सुटला आणि तीन मध्ये सुद्धा सुंदर अशी लढत आहे. पाच गाड्यामध्ये कोण होणार तिसरा गुलालाचा मानकरी, कुणाच्या नशिबी गुलाल आहे.
पाच गाड्या आल्या, पाच गाड्या आल्या कटोकट.
इथं एक बैल पळून चालत नाही, दुसरा बैल पळायला लागतो, दुसरा बैल पळून चालत नाही, ड्रायव्हर चालक लागतो. सगळ्यांचाच कस पळाला जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणाऱ्या नामवंत जॉकीचा खेळ अतिशय सुंदर आणि शंभूच वर्चस्व.
आता झालेला दोन नंबरचा जो फेरा झाला त्यामध्ये अयोध्या संकेत झोरे यांच्याकडून शुभम ड्रायव्हर जालनाकर यांना पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
आकाश पारेख यांच्याकडून शुभम ड्रायव्हरला दोनशे रुपये बक्षीस. तुम्हीच द्या जरा शुभमला. तुमच्या जवळचे घ्या जरा मागं चला सगळे, जा ना मागं अजून मागं सरा बोललं जात आहे, परंतु माणसाच्यात काय फरक पडत नाही.
मैदानातला चार सुटला आणि चार मध्ये पाच गाड्या लढत चालू आली.
सेमी फायनल चार सुरू झाली. आले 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 आले
इकडं एक ला गाडीमध्ये आवाशिका, दोन नंबर होती गाडीमध्ये मुंडेकर, तीन नंबर होती गाडीमध्ये पेडांबेकर, चार नंबर होते चारके कोणकर आणि पाच नंबर होती चिंचगरीकरांची गाडी पळते. अतिशय सुंदर अशी दोघात लगात पर्याय इथून भैया दोघं सुंदर अशी काटा किर्र.
गेला.
पड्याल होता कॅप्टन आणि पेडा आणि आड्या सोन्या.
पर्याल होता ज्या ड्रायव्हरचं वय झालंय, परंतु अनुभव सुट्टीला जाग्यावर राहिला.
सुटला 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 सुटला.
यासाठी सुट्टी मेकरचं लक्ष राहिलं पाहिजे झेंड्यावरती.
आला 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 आले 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 येते येते.
झेंडा कवा पडेल कसा पडेल काय सांगता येत नसतोय. सेमी फायनल या मैदानातला पाच पडतोय आणि पाच मध्ये सुद्धा या ठिकाणी चौघात लढत आहे.
कोण पोचतोय बघूया.
परंतु माझ्या मते मागण्यावरती खेळ सगळ्यात मागणं सुटला, परंतु शेवटच्या क्षणी निकाल घेतला का?
काटा किर्र अशी दोघात परत एकदा पाचव्या. जयकुमार शिंदे, जयकुमार
गाड्या सुटत असताना गाड्या सुटत असताना या ठिकाणी झेंडावाल्याकडे लक्ष नव्हतं, गाडी लेट कुठली, परंतु शेवटच्या क्षणी वरट्या केलं का, गाडी फायनलला पात्र राहिली का, निकाल गेलाय कॅमेराकडे.
एक सेमीत काटा किर्र अशी, परंतु या खेळात साज लागतो आणि कुणाचा साज या ठिकाणी कामी आला.
आणि नशिबात होतं ते झालं, नशिबानं सुद्धा या ठिकाणी साथ दिली. सेमी फायनल पाचचा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी सुट्टीला सुट्टी मेकर गणले, परंतु बैलांनी या ठिकाणी मालकासाठी जीवाचं रान केलं आणि गाडी फायनल साठी पात्र ठरवले. तास क्रमांक चार वर धावली गाडी सोमदाई महालक्ष्मी प्रसन्न. सहाचा रणसंग्राम चालू झाला.
सेमी फायनल शेवटची सुरू झाली.
सहा मध्ये एकूण पाच गाड्या आणि पाच गाड्यांचा कस पडायला लागला.
आले आले ह्याच्यावर आता फायनल, ह्याच्यानंतर फायनल सुरू होणार.
बैल बोलतायत आता बैलाच्या बरोबर ड्रायव्हरचा कस पडालाय.
आले आले आले. कोण जिंकतंय,
शेवटच्या क्षणी कोण निकाल घेणार आणि निकाल घेतला ज्याला गरीबाचा वाली म्हणलं जातं अशा जॉकीनं.
कोण घेतय?
साहिल रसाळ यांच्याकडून दोनशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
काटा किर्र अशी लढत झाली. निकाल गेला कॅमेराकडं, कॅमेराचा आधार घेतला जातोय. सेमी फायनल या बैलगाडी क्षेत्रातला ड्रायव्हर दिवसाला लाख रुपये कमवायला लागला. त्यामुळे आताच्या बिगर लग्नाच्या पोरी म्हणायला लागल्या, ड्रायव्हर करीन तर छकडीवाला ड्रायव्हर करीन.
पण ह्या ड्रायव्हरांना हळद कधी लागणार? वाघावचा चॉकलेट बॉय या इकडं,
कटोकट एकदम घासून पोसून.
ज्या ड्रायव्हरचा आज या ठिकाणी वाढदिवस आहे असा वाघावचा.
चला तर मित्रांनो, आता सहाच्या सहा सेमी फायनल झालेल्या आहेत आणि सहा जोड्या फायनलसाठी सिलेक्ट झालेल्या आहेत आणि थोड्याच वेळात आता फायनल देखील होणार आहे.
या शेवटच्या सेमीचा निकाल परत एकदा स्क्रीनवरती घ्या आणि दोन्ही बैलगाडी मालकांना दाखवा आणि बैलगाडी मालक थोडं समजून घ्या.
दोन मिनिटं बंद करा.
फक्त या ज्यांची नावं घेतलेली आहे त्यांनी ताबडतोब स्टेजवरती या, आपल्याला आमदार साहेबांचा या ठिकाणी सन्मान करायचा
हा दोन मिनिटं बा ऐका, आता जो सामना दिलाय.
होतोय. मी सूर्यकांतजी खेतले, त्याचप्रमाणे मयूरजी खेतले सर आणि इतर सर्व कार्यकर्ते जे आहेत त्यांना सर्वांना विनंती करतोय की आपण सर्वांनी आदरणीय शेखरजी निकम सर आपले विद्यमान आमदार यांचा सन्मान करायचा आहे.
सर्व आयोजन कमिटीतले सर्व शिलेदार यांच्या वतीनं आपले सह्याद्री हृदय सम्राट लोकनेते आमदार माननीय शेखरजी निकम सर यांचा हृदय असा सत्कार होतोय. जोरदार टाळ्यांनी आपण सर्वांनी त्यांचं स्वागत करायचं आहे. आदरणीय आमदार शेखरजी निकम सर. या कार्यक्रमाचे आयोजक आदरणीय Suryakanti Khetre,
पी एस I Sambhaji Sheth Misal यांच्याकडून भैया लोणीकरांना दोनशे बस्ता तिकडूनच घ्यायचा आहे.
मयूरजी खेत्रे आणि त्यांचे सर्व शिलेदार या सर्वांच्या उपस्थितीमध्ये शेखरजी निकम सर यांचा या ठिकाणी आयोजकांच्या वतीने भव्य असा सन्मान सत्कार सोहळा होतोय.
हा फायनलचे बैलगाडी मालक या चला समोर, फायनलचे बैलगाडी मालक समोर या. सुंदर असं पारदर्शक शिस्तबद्ध आणि देखणं मैदान. कार्य सम्राट आमदार आदरणीय शेखरजी निकम सर यांच्या वाढदिवसानिमित्त कोकण महाराष्ट्र केसरी सन दोन हजार पंचवीस पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान आज या ठिकाणी संपन्न होतोय आणि या मैदानच्या फायनलच्या चिठ्ठ्या या ठिकाणी काढल्या जात आहे. फायनलसाठी चिठ्ठ्या भरण्यात निघाल्या.
त्याचप्रमाणे तालुका प्रमुख अभिषेक ठसाळे या
सामना निकालाय. राजेश दादा सावंत गावे, आय रामवर्धानी प्रसन्न केदारनाथ प्रसन्न कुमारी अस्मी प्रणय कदम आवाशी या दोघात मिळून सामना संगनमत झालाय.
आता पहिला बैल निघालाय फायनलच्या स्टार्टिंग पॉइंटला, बाकीचे येत आहेत.
झिरो झिरो सेवन ग्रुप ओमेकरांचा चिमण्या आणि त्याच्यासोबत भोरकरांचा शंकर खाली पळायला निघाला.
आता सगळे निघाले फायनलच्या स्टार्टिंगला. हे एक दोन एक पुढे आधीच गेलेला बैल, हे बघा.
गाडीचा ड्रायव्हर आहे, होय ड्रायव्हर नाव सोन्या. राजेश दादा सावंत गाणे आणि श्रावणी दत्ता शिंदे पाटकर सातारकरांचं पतंग खाली पळायला निघालं आणि त्याच्या डावीला कांबळे, सुशांत कांबळे आणि प्रशांत कांबळे नसीब आजमावलं.
या बैलगाडी स्पर्धेला आवर्जून उपस्थित राहिले.
असा उजवीला पुढं चालत निघाला पैलवान सचिन शेठ चव्हाण वाईकरांचा एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी सिकंदर खाली ज्या बैलानं परवा महाराष्ट्र केसरीचं कोळ्याला मैदान झालं कराडला कोळ्यात, त्या मैदानचा एक नंबरचा मानकरी पी ओ आशिष पाटील तोंडरे पनवेल, देवांश अमित पाटील सुपणे आणि गणेश शेठ डिंगळे.
विकासजी घाग, कृपया आपण सन्मानपूर्वक स्टेजवर यावे, आपला सन्मान करण्यात येणार आहे. विकासजी घाग विकासजी
कॅमेऱ्यात झळकता येत नाही. होय ती बैल कुठली कुठली आहे तिथे येऊन सांगा. संगनमत झालं असतं तर गाणेकर आणि आवासीकर इथं बैलांची नावं सांगून जा परदेशी. आओ बैलांची नावं सांगून जा, एकाला तिथनं हात वर करू नका. होडी जीवाले
सोडून द्या. लय लाड पण काय कामाचा नसतो, कामापुरता लाड केला पाहिजे. सोडा गाड्या सोडा.
चला सगळे बाजूला सारखा पुढचे. एखादा जाग्यावर राहिला राहू द्या. जेवढ्या गाड्या उभ्या राहतात तेवढ्याच गाड्या सोडून द्या. पाऊण तास गेला या फायनलच्या फेऱ्याला. शेवटचा चान्स द्या. बघा बैलगाडी मला गाड्या उभ्या करणार का? सुटला मैदानातला फायनलचा फेरा सुटला.
फायनल आले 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 पायदा. येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे, घासून बसून येऊ दे येऊ दे येऊ दे.
अतिशय सुंदर सुंदर अशी लढत झाली. आणि पळाला मारिया पळाला चॉकलेट बाय शंभू.
कोण आला कोण आला?
दोघात लढत झाले.
शंभू.
होऊन झाला एक नंबर मानकरी. डीजे वाले डीजे वाजवा आता.
आणि पंच या ठिकाणी आणि कागद घेऊन जाऊन निकाल लिहून आणा. अजित शेट्टे, अय अजित शेट्टे.
सर्वांच्या उपस्थितीमध्ये आताचा हा फायनल या ठिकाणी पार पडलेले आहे आणि सर्व विजयी जे बैलगाडा चालक मालक आहे त्यांचं मनपूर्वक असं अभिनंदन आहे.
या ठिकाणी रुची पान मंदिर कराड सचिन अण्णा पाटील वाहगाव यांच्यावर या ठिकाणी शंभू ड्रायव्हर वाघावकरांना ऑनलाईन एक हजार रुपयाचे बक्षीस आहे. आपलं या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद.
अक्षरशः बक्षिसांची सवलत होते या, परंतु आपल्या जीवाची बाजी लावून हे जे ड्रायव्हर आहे ते गाडी चालवण्याचा प्रयत्न करत असतात. आपल्याला बघायला हा खेळ अत्यंत गुलाल होता, त्यावेळेला त्या शेतकऱ्याचा आनंद, त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद जो आहे तो अवर्णनीय असतो. तो शब्दात आपण कधी व्यक्त करू शकत नाही. आणि हा आनंद पाहण्याचा योग, हा आनंद टिपण्याचा योग आज आपल्याला या बैलगाडी शर्यतीच्या निमित्तानं पाहायला मिळतोय. आणि ज्यांचे नंबर झालेला आहे त्या सर्वांना मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात येणार आहे.
आणि संयोजक आयोजक कमिटी या ठिकाणी एक सन्मान राहून गेलाय. संयोजक आयोजक डीजे वाले, अय डीजे थांबा जरा. आज या ठिकाणी एक सन्मान राहून गेलाय, ज्यांनी या ठिकाणी सकाळपासून चोखपणे झेंडा पंचाचं काम पार पडलं आणि झेंड्यावर एक सुद्धा तक्रार येऊन दिली नाही, असे आमचे सहकारी मित्र.
नमस्कार काका, आपले नाव कसे
नमस्ते. जावेद मुल्ला तांबवे, माजी सरपंच.
आणि आपल्या बैलाचे नाव?
सर्जा.
सर्जा. आणि आपला कितवा क्रमांक आलाय?
तृतीय क्रमांकाला.
तृतीय क्रमांक. आणि आपल्या बैलाचे करिअर सांगाल का?
हाय, बऱ्यापैकी असतोय फायनलला.
फायनल असतो बऱ्यापैकी.
आणि प्रथमतः कोकणच्या भूमीचं आम्ही अभिवादन करतो कोकणच्या भूमीला, की आम्ही पहिल्या वेळा आलो इकडे.
हा, अभिवादन कर. हा,
मी पंचवीस वर्ष नाद करतोय, पण कधी योग आला नव्हता.
आम- तुम्हाला कसं वाटतंय कोक?
तसा बटू शिंदे आणि हे बरेच मित्र आहेत माझे इथे, आमचे बंधू पण इथेच राहतात शिरगावमध्ये.
हा
हा,
तर ते कधी योग आला नव्हता बैल इकडे घेऊन यायचा.
हा, मग या स्पर्धेमुळे आला.
आज आला आणि परमेश्वराने इथं आपलं महाकालीच्या आशीर्वादानं आम्ही राहिलो इथं फायनलला,
कोकण भूमीमध्ये आपली
हा हा, आणि कोकणामध्ये येऊन तुम्हाला कसं वाटतंय?
त्याचा अत्यानंद आहे आम्हाला.
कसं वातावरण कसं आहे?
कोकणामध्ये कोकण तर महाराष्ट्राचं भूषणच आहे ना.
मग काय. Thank you काका.
हा हा कोण हा
दादा ना बोलते.
हा ओके.
एक नंबरचा मानकरी आपल्या कोकण केसरीचा. नमस्कार काका, आपले नाव कसे?
नमस्कार. अमित पाटील.
अमित पाटील. आणि आपले आपण कुठल्या गावचे?
अ, सुपण्यातला, सुपणे, मुंबई आणि पुणे असं ह्या दोन आणि वाघगाव असं तीन नावावर बैल पळतो.
मुंबई. तीन नावावर बैल पळतो. आणि आपल्या बैलाचे नेम मेन नाव काय?
बैलाचं नाव टिटवी.
टिटवी. खूप मस्त नाव ठेवलंय, एकदम तोंडात बसेल असं.
हा, हो.
अजून आज कसं वाटलं, तुम्ही प्रथम क्रमांक घेतलात, कसं वाटलं तुम्हाला?
आनंद वाटला एकदम, कारण का तर आमच्या इकडच्या पेक्षा पब्लिकसनी इकडच्या कोकणातल्या जास्त हौस आहे बैलांची, हा आवड आहे, मुळे म्हणजे मुख्य जनावरावर जास्त प्रेम आहे, त्यामुळं एकदम भारी वाटलं.
हा हा, आवड आहे.
आणि पब्लिक म्हणत होते पहिले कोकणात शिस्त नसतं, म्हणजे जास्त गर्दी कशी पण फाटीत उभे राहतात, पण आज नव्हते राहिले, बॅरिकेडच्या सगळे बाहेर उभे राहिलेले, त्यामुळे भारी वाटलं. आज मैदानाला आम्ही आलो आणि त्याचा एक नंबर झाला.
या शिस्तबद्ध होतं सगळं.
आणि महत्त्वाचं पब्लिकला हे सगळा आनंद आमच्या म्हणजे आज पहिल्यांदाच येऊन असं म्हणजे शेवटपर्यंत आयुष्यात राहील आमचा आनंद हो, म्हणजे आजचा एक नंबरचा गोलाला
हा, आणि जेव्हा ड्रायव्हर कोण होते आपले?
हा शंभर.
बैल पळवताना आपल्याला कसं वाटलं फायनलला, कसं मनात कसं वाटत होतं?
मनात आम्ही खाली जाताना ठरवून गेलेलो की आज एक नंबर करायचा. आणि
म्हणजे फायनलला जेव्हा तुम्ही पळत होतात तेव्हा, म्हणजे जेव्हा चालवत होतात गाडी तेव्हा,
हा, तेव्हा एक आनंद वेगळाच होता. गाडी हाणण्याचा पण एक कॉन्फिडन्स वेगळाच होता, वेगळाच होता.
जेव्हा तुम्ही हा वेगळाच होता का? अरे हो, ड्रायव्हर हॅपी बर्थडे दादा.
आणि ड्रायव्हर आज बर्थडे बॉय आहेत बा.
Thank you, thank you. मनापासून आभार आहे तुमचा.
बर्थडेचं गिफ्ट दादालाच मिळालंय चांगलं आणि सर्व कोकणवासीय.
हो, तुला तुम्हाला खूप चांगलं गिफ्ट भेटलंय. आणि जे आयोजक होते आणि त्यांचा बर्थडे तुमच्या दोघांचा एकत्रच आहे, म्हणून तुम्हा दोघांना पण गिफ्ट भेटला.
एकत्र एकत्र. हो.
धन्यवाद काका. तुम्ही आता पंचवीस तारखेला जी थारची मुंबईला स्पर्धा आहे, बैलगाडा स्पर्धा, तिथं जाणार आहे का?
तू येणार असेल ना, तुझा आशीर्वाद असेल ना, आम्ही शंभर टक्के जाणार थारला.
बघू, मी पण येणार आहे.
हा, मग शंभर टक्के जाणार थारला.
शंभर टक्के थारला जाणार ना.
तुझा आशीर्वाद असेल तर शंभर टक्के आपण थार घेऊन.
नक्कीच माझा आशीर्वाद आहेच तुम्हाला.
हा, चालेल.
काका, माझ्या मनात एक बैल आहे, जो तुमचा पण आवडता बैल आहे.
हा
त्याच्यासोबत तुम्ही म्हणजे तुम्ही गेस करा, एक एक हजार एक त्याच्यासोबत टी- त्याच्यासोबत टिटवी कधी पळणार?
हा कुठला मथुर?
हा, मथुरच, बरोबर.
मथुर तो तर घरचा आपल्या बैल आहे ना, कधी पण पळू.
हा, कधी पण पळू शकतो.
ज्या शंभर टक्के ज्यावेळेस तू शंभर टक्के मुंबईला येशील शर्तीला तरी पळू, नाहीतर घाटावर ज्यावेळेस बैल येईल तर मोठ्या मैदानात शंभर टक्के मथुर आणि टिटवी दिसेल तुला पळायला,
शंभर टक्के. हा हा, तेव्हा पण आपल्याला मुंबईला जेव्हा थारची ती कॉम्पिटिशन आहे तेव्हा केव्हा घाटावर टिटवी आणि मथुर एकत्र पळताना दिसणार आहेत, असे काका आपल्याला सांगतायत.
दिसतील शंभर टक्के.
दिसत शंभर टक्के. चालेल.